श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे एकविसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध पंचमी, मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक वीस पाच एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग छत्तीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, माझ्या या मिळणाऱ्या सहवासाचे महत्त्व जाणून घ्या. हे चित्र आता जास्त दिवस तुमच्यासमोर दिसणार नाही. हे चित्र तुमच्या समोरून जेव्हा दूर जाईल तेव्हाच बहुतेक तुम्हाला याचे महत्त्व कळेल असे वाटू लागले आहे. मी तुम्हाला नित्य सावध करत आलो आहे, पण तुमच्याकडून काही प्रतिसाद अजून मला मिळालेला नाही. काही भक्त येथे थोडेफार लिहून घेत असलेले दिसतात, ते सुद्धा त्या लिखाणाचा योग्य उपयोग करताना दिसत नाही. काही लिहून घेणारे भक्त ते ज्ञान स्वतःच्याच वहीत ठेवून स्वतःपुरतेच मर्यादित ठेवतात. अशा लिहून ठेवलेल्या वह्यांचा पुढे काय उपयोग होणार आहे? आत्ताच त्यातील सर्व ज्ञान बाहेर आणून इतर सर्व भक्तांपर्यंत पोचणे आवश्यक आहे. त्या वह्या तुमच्या असल्या तरी त्यातील ज्ञान हे माझेच आहे. तुम्ही ते तुमच्या नावावर कोणीही छापण्याचा प्रयत्न करू नका. तसे केल्याने काहीतरी विपरीतच घडेल. तसेच मी सांगितलेली माहिती कोणीही भक्तांनी प्रसिद्धीच्या मागे लागून आपसात स्पर्धाही करू नका. ते ज्ञान इतर भक्तांना ताबडतोब द्या. कोणीही ते स्वतःकडे दडवून ठेवू नका. छोटे सत्संग त्यासाठी हवे तर घेत जा, पण त्यापूर्वी सांगितलेल्या माहितीवर चर्चा करा, चिंतन करा, मनन करा. तेव्हाच तुम्ही हे ज्ञान बाहेरील समाजात जाऊन व्यक्त करू शकाल. जो गैर वागेल त्याला गुरुद्रोहाचे पातक लागेल. मी तुमच्या सर्वांशी नावानिशी बोलतो म्हणून तुम्ही मला तुमच्या बरोबरीचे किंवा आपण एकाच वर्गात होतो असे वाटून गैर बोलू वागू नका. मी तुम्हाला गुरुस्थानी आहे हे कोणीही विसरू नका. गुरुद्रोहावर एकच शासन शास्त्रात सांगितलेले आहे व ते म्हणजे जिवंतपणी अग्निसंस्कार करून घेणे, म्हणजेच शिष्याने स्वतःभोवती लाकडाचा भुसा ठेवून त्याला अग्निस्पर्श करणे व त्या हळूहळू पेटत जाणाऱ्या भुशापासून जो अग्निदाह होईल तो सहन करीत प्राणत्याग करणे. दुसरे कोणतेही शासन गुरुद्रोहाला सांगितलेले नाही. हे पाप काशीला जाऊनही कमी होत नाही.
ती वेळ तुम्ही कोणीही स्वतःवर आणू नका. तेव्हा सर्व भक्तांनी आता सावध राहा. श्री गुरुसेवा, गुरुवाणी, अमृत कलश, अमृत कणांसारख्या माध्यमातून प्रसिद्ध होणाऱ्या मार्गदर्शनाच्या अभ्यासाला लागा. जे त्यातील कळणार नाही ते इतरांकडून समजून घ्या. बैठकीत त्यातील काही प्रश्न विचारून अधिक ज्ञान संपादन करा. बाहेरगावचे भक्त येथे अधूनमधून येत असतात, त्यांनीही याचा अभ्यास करून येथे येत जावे. प्रापंचिक प्रश्नांना मी आता खूप कंटाळलो आहे. यापुढे कोणालाही मी बैठकीत चांगले बोलतो म्हणून आणत बसू नका. तुमचे प्रापंचिक प्रश्न आपोआप या देहाच्या केवळ दर्शनाने सुटू लागतील. ही दर्शनमूर्ती आहे एवढेच नवीन येणाऱ्यांना सांगा, म्हणजे तेही काही प्रश्न विचारित बसणार नाहीत. स्थानिक भक्तांनी आता कार्यात अधिक उत्साह दाखवायला पाहिजे. आश्रमाची कामे व्याप खूप वाढत चालला आहे. मोजकेच भक्त आश्रमाची कामे करताना दिसतात. गुरुसेवेमध्ये जे पडेल ते काम करायला निष्ठेने पुढे या. त्यात कसलीही लाज बाळगू नका. मी तुमच्यात कुठेही जातीयवाद ठेवलेला नाही, तुम्हीही तसा कोणी ठेवू नका. तसेच पुरुष स्त्री असाही भक्तात मी कधीच फरक करत नाही. तेव्हा तुम्ही कोणीही आता मागे राहू नका. तुमच्यात मला तसा बदल लवकर दिसला पाहिजे, नाहीतर मी शृंगेरी पीठाच्या शंकराचार्यांप्रमाणे लहानशा खोलीत जाऊन बसून राहीन व तुम्ही फक्त नमस्कार करून निघून जायचे, असे मला करावे लागेल. स्वामी वासुदेवानंद सुद्धा भक्तांना असेच फक्त दर्शन देत असत. मीच तुमचे खूप लाड केलेत. रोज मोठ्या हॉलमध्ये येऊन दर्शन देऊन तुम्हाला बसायलाही सांगत असतो. शृंगेरीला मोठाले हॉल्स आहेत तरीसुद्धा आचार्य अशा रोज बैठका कधी घेत नाहीत. आता काळ फार थोडा राहिला आहे. या दर्शनमूर्तीच्या केवळ दर्शनानेच तुमचा उद्धार होणार आहे. तुम्ही भाग्यवान असल्याने तुम्हाला ते ज्ञानसत्र, बैठक याचा लाभ मिळत आहे. त्याचा लाभ उठवा. नित्य प्रश्न विचारा. बाहेर काही नवीन कळले, पेपरमध्ये छापून आले तर मला ते सांगा. त्यातूनही मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन निश्चित करेन. नगरमधील सर्व भक्त भाग्यवान आहेत असे बाहेरचे आलेले भक्त म्हणत असतात, ते खरेच आहे. पण तुम्ही भाग्यवान असलात तरी भाग्योदय करून घेणे तुमच्या हातात आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी आता तसे कार्याला लागा. त्याग करण्यासाठी पुढे या. पुन्हा ह्या गोष्टी सांगायला लावू नका. माझी शक्ती व वेळ त्यामुळे फार खर्च होते, हे लक्षात घ्या. परिसाला लोखंडावर रागावण्याचा अधिकार आहेच, परंतु त्यामुळे लोखंड परिसावर रुसले तर त्यात नुकसान लोखंडाचेच होत असते. हे तुम्हा सुज्ञांना सर्व ठाऊक आहेच. आता काळ फार थोडा उरला आहे. सर्वांनी पात्रता वाढवा. त्यासाठी माझे आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीमागे राहतीलच. श्री गुरुदेव दत्त.
भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक चोवीस सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे पंच्याऐंशी, दिनांक सतरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी नगरच्या सत्संग मंडळाच्या बैठकीत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नगर सत्संग मंडळाचा आज वर्धापन दिन आहे. गतवर्षी काही अपरिहार्य कारणास्तव ती बैठक होऊ शकली नाही, पण यावर्षी योगायोगानं ही बैठक होते आहे, आनंद आहे. कुठलंही मंडळ घेतलं तर आपण ज्या सत्संगामध्ये सामील होऊ, ज्या सत्संगामध्ये आपण हजर राहू, प्रत्येक व्यक्तीनं साधारणपणे असा विचार करावा की आपण दर्शनाला यायला लागल्यापासून आपल्या वृत्तीत काही फरक पडतो आहे का, आपल्या विचारात काही फरक पडतो आहे का, आपल्या आर्थिक स्थितीत काही फरक पडतो आहे का, किंवा इतके दिवस मंडळात येऊन सुद्धा आपली श्रद्धा विशेष वाढली नाही. श्रद्धा वाढण्याच्या दृष्टिकोनातून तसं काही लक्षात येत नाही. असं ज्यांना होत असेल त्यांनी आपल्या स्वतःबद्दल किंवा स्वतः थोडं अंतर्मुख होऊन आपलं कुठं चुकत आहे ते एकदा तपासून पाहावे. साधारणपणे ज्या तळ्यामध्ये हत्ती पाणी पितात त्याच तळ्यामध्ये चिलट पण पाणी पितात. हत्तीसाठी स्वतंत्र तळं आणि चिलटांसाठी स्वतंत्र तळं असं कधी असत नाही. इतक्या समानतेनं जर आपल्याला हे वागवीत असतील तर आपल्या वृत्तीत काय फरक पडतो याचा साकल्याने विचार व्हावा. ज्यांच्या वृत्तीत फरक पडतो आहे त्यांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण यात असे बरेच लोक आहेत की त्यांच्या वृत्तीत, त्यांच्या वागण्यात असा विशेष फरक माझ्या लक्षात येत नाही. सर्वांमध्ये असा भाव दिसत नाही. कधी आले तरी माझ्याकडून साधारणपणे मी चौकशी केल्याशिवाय राहत नाही. काय बाबा तुझं कसं चाललं आहे? सांगताना ते काय सांगतात, ठीक चाललंय, ठीक चाललंय या शब्दावर माझा काही विश्वास बसत नाही. त्यांच्याकडून मी अशी काही अपेक्षा करतो की आपल्या कृपाप्रसादांनी किंवा आपल्या दर्शनांनी अनेक वर्ष मी जे प्रयत्न करीत आहे त्याला यश आलं आहे, माझ्या वृत्तीत फरक पडतो आहे, माझा भक्तिभाव वाढला आहे, असं मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. तो सांगताना काय सांगतो, ठीक चाललं आहे, हे काही एस टी स्टँडवर मी मित्रांना विचारलेलं नसतं कसं काय चाललंय. अच्छा, मी विचारताना माझ्या भक्तांना विचारतो की ज्यांच्याशी मी जास्त संबंध ठेवू शकतो, त्यांच्याजवळ जाऊ शकतो, ज्यांना मी जवळ घेऊ शकतो, तर असा फरक आपल्यात पडतो आहे की नाही हे तपासून पाहणं फार गरजेचं आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.